पाणी प्रश्नावरून ठाकरे गट आक्रमक झालाय. मुंबईच्या सांताक्रूझमध्ये हंडा मोर्चा काढण्यात आलाय. आंदोलनस्थळी मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पाणी प्रश्नावरून सध्या ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. मुंबईच्या सांताक्रूझ परिसरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून हंडा मोर्चा काढत आंदोलन सुरू करण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांच्याकडून. चेतन, सांताक्रूझमध्ये पाणी प्रश्नावरून ठाकरे गट आक्रमक झालाय, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, आपण पाहायचं झालं तर गेल्या काही दिवसांपासून ठाकरेंच्या शिवसेनेकडून मुंबईच्या विविध प्रश्नांवर आंदोलन करण्यात येत आहेत. यामध्ये प्रामुख्याने पाहायचं झालं तर पाण्याचा प्रश्न जो आहे मुंबईकरांना जो भेडसावतो आहे, यावरून देखील आता ठाकरेंची शिवसेना जी आहे ती आक्रमक होताना पाहायला मिळते. खरं तर मी सध्या सांताक्रूझ परिसरामध्ये आहे, ज्या ठिकाणी आता ठाकरेंच्या शिवसेनेकडून हंडा मोर्चा जो आहे तो काढत आंदोलन सुरू करण्यात आलेला आहे.
या मोर्चाचे प्रमुख मार्गदर्शक अनिल परब साहेब 5च मिनिटात इथे येत आहेत.
महापालिकेच्या एच पूर्व विभाग कार्यालयावरती हा मोर्चा जो आहे हा धडकणार आहे आणि आंदोलनस्थळी मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. खरं तर सर्वच ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी ठाकरेंचे हे असे आंदोलन होत आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो देखील तैनात करण्यात आल्याचं आपल्याला दृश्यात पाहायला मिळत आहे. त्याचसोबत आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जे आहेत ते देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. महिला पदाधिकारी असतील किंवा पुरुष पदाधिकारी असतील हे देखील या ठिकाणी पाहायला मिळतात. त्यासोबत आपण जर पाहिलं तर विविध प्रश्नांचे फलक जे आहेत ते या ठिकाणी कार्यकर्ते जे आहेत ते घेऊन आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. यामध्ये पाण्याचा मुद्दा असेल, मुबलक पाणी द्या नाहीतर खुर्च्या खाली करा अशा पद्धती अशाचं बोर्ड जे आहे ते या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. त्यासोबत जनता खड्ड्यात ठेकेदार जोमात अशा पद्धतीचा देखील बोर्ड जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय.
सर्व पुरुष कार्यकर्त्यांना विनंती आहे, त्यांनी महिलांच्या मागे सगळ्यांनी उभं राहायचंय.
कचऱ्यावर लादलेला कर रद्द करा असं देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि महिला ज्या आहेत त्या आता हंडे डोक्यावर घेऊन आंदोलन करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे.
व्यासपीठाकडे कोणी गर्दी करायचं नाहीये. सर्व पुरुष कार्यकर्त्यांना विनंती आहे, त्यांनी महिलांच्या मागच्या साईडला उभं राहायचंय.
खरं तर ही दृश्य जी आहेत ती आपण थेट पाहतो आहे की महिला ज्या आहेत त्या आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत.
व्यासपीठाच्या जवळ कोणी गर्दी करू नका.
ताई, काय सांगाल, आज आंदोलन करताय, खरं तर संपूर्ण मुंबईमध्ये अशा पद्धतीचं आंदोलन शिवसेनेच्याकडून, काय सांगाल?
गेले कित्येक दिवस पाण्याचा प्रॉब्लेम आहे. प्रशासनाला वारंवार तक्रार करून सुद्धा प्रशासन का लोकांना जाण्यासाठी.
त्यामुळे मुंबईच्या या सांताक्रूझ परिसरामध्ये सध्या ठाकरे गट आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. या आंदोलनस्थळी महिलांनी मोठ्या प्रमाणात हंडे घेऊन आता गर्दी केलेली आहे.
वरुण सरदेसाई देखील काही वेळात दाखल होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि हा संपूर्ण मोर्चा जो आहे, हंडा मोर्चा जो आहे तो एच पूर्व महानगरपालिकेच्या विभागीय कार्यालयापर्यंत जाणार आहे आणि त्या ठिकाणी या आंदोलनाची सांगता जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
निश्चित चेतन, मात्र मी तुम्हाला एक विनंती करेल की या ज्या आंदोलनकर्त्या महिला आहेत त्यांच्यासोबत आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करावा आणि त्यांची नेमकी मागणी काय ही जाणून घ्यावी.
नक्कीच आपण अजून देखील काही महिलांशी बातचीत करूया. ताई, मला काय सांगाल, नेमक्या मागण्या काय आहेत तुमच्या? नेमक्या
पाणी, मुबलक पाणी, पाणी मिळत नसल्यामुळे आज गैरसोय होते. आज सकाळीचे 5 वाजता पाणी, ते पाणी ह्याच्यापेक्षा गढूळ असतं. हे फक्त सॅम्पल, ह्याच्या लाल पाणी असतं, ते पाणी वापरू शकत नाही. आणि त्याच्या पाणी येतं ते 6 वाजता निघून जातं, 6 ते पाणीच नसतं. कामावर जाणाऱ्या महिलांनी करायचं काय, कसं कामं करायची? मग ते लहान लहान मुलं शाळेत आहेत, त्यांचं कसं आवरायचं? बिलं मात्र भरमसाठ येत आहेत, बिलं हवी तेवढी येत आहेत, मग बिलं तेवढी भरायची आणि मग पाणी कोण देणार? यांचा बाप देणार? हे पाणी एवढं खदूळ असल्यामुळे आम्ही भरतोय ना, जे तुम्हाला बिल यायचंय ते भरतोय, सगळं महिन्याला होतंय, मग पाणी का मिळत नाहीये? पाणी न मिळाल्यामुळे ह्या प्रशासनाला जाग येण्यासाठी हे आंदोलन आहे.
प्रशासनाला जाग येण्यासाठी खरं तर आंदोलन असल्याचं मत जे आहे ते काही महिला पदाधिकाऱ्यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेलं आहे.
निश्चित
अंकिता.
निश्चित चेतन, त्यामुळे एकंदरीतच या आंदोलनाकडे आपलंही लक्ष असेलच. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.